विनंती करतो. माननीय आमदार या ठिकाणी थोड्याच वेळात येतात आहे आणि लागलीच आपण या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. एसनकर साहेब जिल्हा माहिती अधिकारी आहेत चंद्रपूरचे, त्या या कार्यक्रमाला आलेले आहेत. माननीय पाहुण्यांना विनंती की आपण आपलं स्थान या ठिकाणी ग्रहण करावं. सर्व पाहुणे या ठिकाणी आलेले आहेत. हा, कोण बाहेर थांबलेले जी मंडळी आहे त्यांना सुद्धा विनंती आहे की आपण या ठिकाणी बसून घ्यावं. पोडियम पोडियम बाहेर उभे असलेली जी मंडळी आहे त्यांना सुद्धा नम्र विनंती आहे की आपण या ठिकाणी बसून घ्यावं. आपल्याकरता आसनांची व्यवस्था, खुर्च्यांची व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. आपण या ठिकाणी बसून घ्यावं. हाय पिच द्या, व्हॉल्यूम द्या स्टेज. हॅलो, वरोरा तालुका पत्रकार संघाच्या नूतन कार्यालयाच्या लोकार्पण समारंभाला थोड्याच वेळात आम्ही या ठिकाणी सुरुवात करतो आहोत. आपणा सर्वांना विनंती आहे, बाहेर जी मंडळी उभी आहे त्या सर्व मंडळींना विनंती आहे की आपण मॉनिटर आता व्यवस्थित झाला आहे, आपण या ठिकाणी यावं. अवघ्या काही मिनिटांमध्ये आपण हा कार्यक्रम सुरू करतो आहोत. तालुका पत्रकार संघाच्या नूतन कार्यालयाचा लोकार्पण सोहळा आणि सत्कार समारंभ आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. बेस, तर जी मंडळी बाहेर उभी आहे, गुड, त्यांना विनंती आहे की आपण आतमध्ये येऊन बसावं. Set final. या ठिकाणी सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी उभं राहावं. सॉरी, काय म्हटलं? नाही, वेळ आहे ना त्याला अजून.
Hello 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 check hello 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 check hello hello hello.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय आमदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी वहिनींना विनंती करतो की आपण या ठिकाणी स्थानग्रहण करावं. जर लावा माचीस लावा लावा. या ठिकाणी सर्व पाहुणे उपस्थित झालेले आहेत. मी माननीय मेणबत्ती लावा बेटा, मेणबत्ती मेणबत्ती ते नाही, मेणबत्ती ते नाही लावा, ते नाही लावायचं, मेणबत्ती मेणबत्ती लावा ना, मेणबत्ती.
आजच्या कार्यक्रमाच्या तू नको लावू, ती लावते ते. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा त्यांना राहू सोबत, त्यांना हाती द्यायचं त्यांनी. माननीय आमदार प्रतिभाई धानोरकर, माननीय राजेशजी येसनकर साहेब जिल्हा माहिती अधिकारी चंद्रपूर, माननीय जयंतजी टेंबोडे उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती, विलासजी टिपले माजी नगराध्यक्ष नगर परिषद वरोरा आणि आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती ज्यांना आम्ही पत्रकार संघाचा पुरस्कार देणार आहोत, जीवनगौरव पुरस्कार देणार आहोत, ते राजाभाऊ लोणारकर आणि आमचे ज्येष्ठ सदस्य कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाळूभाऊ भोयर या सर्वांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करावं. कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन आपण करावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. ज्यांना आपण वरोरा शहराचा यावर्षीचा वरोरा भूषण पुरस्कार देणार आहोत ते आदित्यजी जीवने थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी येणार आहेत. पत्रकार संघाचे अध्यक्ष श्रीयुत प्राध्यापक प्रवीणजी खिरटकर यांना सुद्धा विनंती करतो की आपण दीपप्रज्वलन करावं. आपण कंटिन्यू करू. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर, आपणा सर्वांना विनंती आहे. आणि यानंतर मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण आमच्या नूतन कार्यालयाचं लोकार्पण या ठिकाणी करावं. माननीय अध्यक्ष, माननीय सचिव, सर्व वरोरा तालुका पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी उपस्थित राहावं. सर्व पदाधिकारी, सर्व सभासद, नवीन वास्तूचं कार्यालयाचं आपण लोकार्पण करतो आहोत. फीत कापून माननीय आमदार आणि आजच्या कार्यक्रमाचे सर्व पाहुणे. वरोरा तालुका पत्रकार संघाच्या या नूतन कार्यालयाचं, आणि मित्रांनो मला आपल्या सगळ्यांना सांगू द्या की हे जे वरोरा तालुका पत्रकार संघाचं कार्यालय आहे हे वरोड्यातील सर्व पत्रकारांकरता विनामूल्य उपलब्ध आहे. याकरता कुठलाही चार्ज पत्रकार परिषद घेण्याकरता आम्ही घेणार नाही आहोत. आणि नगरपालिकेने वास्तू लोक आमच्या तालुका पत्रकार संघाला दिलेली आहे. सर्व व्यक्ती, संस्था या या पत्रकार संघाचा लाभ घेऊ शकतात. यानंतर मी सर्व मान्यवरांना विनंती करेल की आपण कृपया लोकार्पणानंतर सर्व मान्यवर आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करेल.
यानंतर कोणशिलेचं अनावरण कोणशिलेचं अनावरण माननीय आमदार आणि सर्व पाहुणे आजचे सत्कार मूर्ती करतील अशी मी त्यांना विनंती करेल. पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक प्रवीणजी खिरटकर, आमच्या तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष, माजी नगराध्यक्ष विलासभाऊ टिपले या सर्वांना विनंती करतो की आपण पाहुण्यांना घेऊन यावं आणि कोणशिलेचं अनावरण करावं. बाहेर आपली एक कोणशिला आपण लागलेली आहे, या कोणशिलेचं अनावरण मान्यवरांनी करावं. माननीय अध्यक्ष प्राध्यापक प्रवीणजी खिरटकर यांना विनंती आहे की आपण सर्व पाहुण्यांना विनंती करावी आणि या कोणशिलेचं अनावरण आपण करावं. वरोरा तालुका पत्रकार संघाचा हा लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी. Thank you very much. आणि याचं live प्रेक्ष प्रक्षेपण सुद्धा वरोरा शहरामध्ये आज होत आहे. Thank you very much. मी सर्व पाहुण्यांना विनंती करतो की आपण कोणशिलेच्या अनावरणानंतर अनावरणानंतर आपण कृपया मंचावर यावं. नाही, अरे तुम्ही राहा ना, अरे तुम्ही राहा. प्रवीण सर नाही, तुम्ही या साहेब. नाही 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 मी रुकतो रुकतो, आप निकल लो आप.
हाँ, नहीं, नाम सब जाना।
मनोज बाबू आप आइए इधर, आइए आइए मेरे पास आइए. Thank you very much. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण आपलं स्थान कृपया मंचावर ग्रहण करावं. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय आमदार प्रतिभाताई धानोरकर, वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्र. या कार्यक्रमाला ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे ते माननीय एसनकर साहेब, त्यानंतर उपसभापती माननीय जयंतजी टेंभोडे, विलासजी टिपले आणि पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय माननीय प्रवीणजी खिरटकर या सर्वांना विनंती आहे की आपण आपलं स्थान या ठिकाणी ग्रहण करावं. जाऊ फोडून घ्या ना, असेल तर आदित्य आल्यावर फोडून टाकू. आदित्य आला ये है ना जी, ये लगा ही नहीं.
सदस्य सदस्यों के बैच नहीं जाएगा।
लो ना आप, लो तो ट्रॅक लावा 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 लावा. सर्व पाहुण्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी यावं. राजाभाऊ लोणारकर, बाळूभाऊ भोयर, आदित्यचे जीवने थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी येणार आहेत आणि त्यानंतर आपण त्यांचं स्वागत घेणार आहोत. तत्पूर्वी मी कार्यक्रमाचे आमचे सर्व अतिथी यांना विनंती करतो की आपण आपलं स्थान या ठिकाणी ग्रहण करावं. स्नेहल सुरू आहे, सुरू करा. घे ना, इथं इथंच घे ना, इथे उभी राहतो. अच्छा, केबल बघ. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
ये बेटा इकडे एक सरळ नाव.
मन की वीणा से गूंजित ध्वनि मंगलम, मन की वीणा से गूंजित ध्वनि मंगलम। स्वागतम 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 स्वागतम। कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए की भांति पूजन करे आज हम, देव की भांति पूजन करे आज हम। स्वागतम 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 स्वागतम।